नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असा सरबत बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. अर्धी वाटीपेक्षा जास्त असा बिन केमिकल गूळ घेतलेला आहे, असं खिसून घेतला आहे बघा. छोटे छोटे तुकडे करून घ्यायचं. दहा ते पंधरा पानं बघा अशी पुदिन्याची घेतलेली आहे. थोडंसं छोटंसं देठ आहे त्याला. एवढा तुकडा मी आल्याचा घेतलेला आहे. थोडंसं मी टाकणार आहे ह्याच्यामध्ये काळं मीठ. अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेऊया. लिंबाचा रस पिळून घेतलेला आहे. त्यात टाकणार एकदम थोडंसं मी साधं मीठ, कारण थोडंसं मी काळं मीठ टाकले. नुसतं काळं टाकलं तरी पण चालू शकते. आपल्याला ह्यात टाकायचे एक कप पाणी, एकच कप टाकायचे, एका कपासाठी दाखवते. आणि त्यात टाकणारे बर्फाचं पाणी, जे बर्फाचे खडे आहेत बघा मोठे मोठे. आणि आता हे मिक्सरला फिरवून घेऊया. मिक्सरला बघा मी फिरवून घेतलेला आहे. कप घेतलेला आहे बघा, त्याच्यामध्ये आपण आता हे गाळून ओतूया. काय होतं माहिती आहे का, गरमीच्या दिवसात ना एकदम असं थंड असं पोटाला गारवा देणारं असं काहीतरी करावं आणि प्यावं, तर झटपट एकदम. आणि हे मी काल माझ्या फ्रेंडच्या घरी पेली होती, तर मी म्हटलं तुम्हाला पण करून दाखवावं. एक तर चविष्ट लागतो, एकदा जरूर करून बघा. आणि अशा पद्धतीनं तुम्ही केला होता का ते पण मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.